सागर नारायण गावडे, राहणार निमशिरगाव, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. नारायण आप्पा गावडे यांच्या कळपात काही दिवसापूर्वी वन्य प्राण्यांनी हल्ला केला होता. त्या हल्ल्याबद्दल आम्ही दादासू गावडे व वाघमोडे साहेब यांना कळवण्यात आले की हल्ला झाला आहे. त्यावेळी त्यांनी तात्काळ घटनास्थळी उपस्थित राहून त्याची मुलाखत घेऊन सगळे पंचनामातील करून आम्हाला सहा हजार रुपये दिल्याबद्दल मी सगळ्यांचं मनपूर्वक आभारी आहे.
चालू केलं. नमस्कार, मी दादासो गावडे, यशवंत क्रांती संघटना कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष. आता मी आम्ही निमशिरगावमध्ये आले आलो आहे. नारायण आप्पासो गावडे यांची चार महिन्यापूर्वी दहा बारा पिल्ले तरसदृश्य वन्य प्राण्यांनी हल्ला केला होता. त्या हल्ल्याची माहिती सचिन धुळगडे व नारायण गावडे यांनी आम्हाला कळवली. तात्काळ लगेच आम्ही घटनास्थळी हजर राहून, वाघमोडे साहेब, मी घटनास्थळी हजर राहून वन विभागाला पाचारण व सरकारी दवाखान्यातले डॉक्टर डॉक्टर यांना बोलवून पण घटनेचा पंचनामा करून त्या पंचनाम्याची रीतसर पंचनामा करून आम्ही त्या घटनेचा पाठपुरावा केला. या पाठपुराव्याला यश येऊन आमच्या यशवंत क्रांती संघटनेच्या यशाला यश आले व त्यांना नुकसान भरपाई फुल ना फुलाची पाकळी मिळवून दिली. सहा हजार सहा हजार रुपये नुकसान भरपाई मिळाली. त्याबद्दल त्या मेंढपाळांनी आम्हाला आता इथं बोलवून आभार मानले आहेत. एवढंच बोलून थांबतो. झालं का?